गुड आफ्टरनून एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ दुपार. आणि आता वाजले आहे दुपारचा 1 आणि आम्ही कुठे निघालो आहे तर आम्ही निघालो आहे मामाच्या गावला. सो कशासाठी तर इकडे सगळे रेडी झालेले आहे. तर इकडे मामाच्या गावाला आहे swimming पूल. तर ही श्रेयांशला नाही का 2-4 दिवसापासून खूप क्रेज झालेला आहे swimming करण्याचं. सो आम्ही तिथे चाललो आहे swimming करायला. So let's go. इकडे आमचं लॉक वगैरे लागलेलं आहे दाराला, बघू शकता तुम्ही. आणि रेडी झालो आहे आम्ही. So let's go. दोघंही जणी इकडे झालाय श्रेयांश छानपैकी कॅटी झालाय आणि श्रेयांचे बाबा रेडी झाले आहे. दोघं बापले का बसले.
चप्पल आहे.
चप्पल टाकली बाबांनी, डिक्कीत टाकली आहे. हां, आणि कॅटी पण रेडी झाली आपली. Are you ready Katy? Okay, let's go. मामाचं गाव सगळीकडे म्हण, मामाचं गाव म्हण.
मामा
गाव. नमस्कार मंडळी, तर आज आपण जात आहे हिर्लोक येथील मामाचं गाव resort येथे. तर मामाचं गाव resort हे एक निसर्गरम्य दऱ्या डोंगरात वसलेलं एक मनमोहक असं गाव आहे. मामाचं गाव हे kankvali वरून 36 किलोमीटर आहे. गोवा मुंबई नॅशनल हायवेवरून ओरस आणि कुडाळ यांच्यामध्ये वेताळ बांबर्डे गावामधून मामाच्या गावाला जायला चांगला रस्ता आहे. वेताळ बांबर्डे गावात एंट्री करतानाच छान असे श्री वेतोबा याचे मंदिर आहे. दर्शन घेऊन पुढील प्रवास तुम्ही करू शकता आणि मस्त मनमोहक रोचक प्रवासाला सुरुवात करू शकता. मामाचं गाव, मामाचं गाव आलं इकडे. अजून पुढे आहे. समर्थाची कुटी आहे ती. हे आहे मामाचं गाव resort. सो मी बऱ्याचदा आलेली आहे इथे. तर यावेळेस श्रेयांशला पण दुसऱ्यांदा आला ना श्रेयांश इथे, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आला असणार श्रेयांश पण. त्याला पहिले फुलं तोडते, फुल लावून दे म्हणते केस. झालं. इकडे पा, आई ग सुंदर. तर फायनली आपण पोचलो आहे मामाच्या गाव resort. तर हे बघू शकता तुम्ही, हे आहे मामाचं गाव resort आणि बाहेरूनच एवढं सुंदर आहे तर आतून किती सुंदर असणार आहे त्याचा तुम्ही कल्पना करू शकता. तर मामाच्या गाव resort मध्ये एंटर करताना तुम्हाला पहिले प्रवेश फी भरावी लागणार आहे. तर प्रत्येक व्यक्ती 100 रुपये प्रवेश फी आहे आणि 3 वर्षाच्या आतील मुलांना फ्री ऑफ कॉस्ट आहे एंट्री फी.
तर इथे आहे तिकिटाचं फलक, म्हणजे तुम्हाला कशाचे किती किती पैसे भरावे लागणार. प्रवेश फी, swimming फी, प्रवेश फीचे 100, swimming फीचे 200, लहान मुलगा असेल तर 100. तर असं असं सगळं दिलेलं आहे. रूममध्ये स्टे करायचं असेल तर त्याचे पण पैसे वेगळे भरावे लागणार. तर असं इथे रिसेप्शन्स आहे, तिथे पण तुम्ही सगळी विचारपूस करू शकता आल्यानंतर. सो इथं आम्ही एंट्री घेतली आहे छानपैकी आणि श्रेयांश मस्त खेळत आहे.
हा चल. स्टॉप म्हणते बाबा श्रेय. थांब, काहीतरी म्हणते तो.
स्टॉप.
कमॉन कमॉन.
बोलता.
छोटा बेबी पडला. आम्ही बोलवली आहे गरमागरम भजी. पहिले म्हटलं पोटपूजा करू आणि नंतर आमचे काय म्हणते मस्त्या सुरू करू. श्रेयू, ते संपलेलं आहे. किती पिणार आहे ते? डब्बा खाऊन घेणार आहे का तू? हे भजे खा, गरमागरम भजी बोलवली. गरमागरम कांदे खेकडा भजी. So crunchy, so delicious. खरंच छान आहे, है ना हितेश? खरंच टेस्टी आहे. ओव्हरऑल सगळं दाखवणार आहे. पहिले एनर्जी घेऊन घेणार आहे आम्ही, हितेश आणि मी दोघं जण, कारण की एनर्जी खूप महत्त्वाची आहे कोणता व्हिडिओ शूट करायसाठी, फोटो काढायसाठी, प्लस swimming मध्ये आंघोळ करायसाठी एनर्जी खूप मस्त आहे. म्हणून पहिले शांततेनं बसलो, कारण की आणि अर्धा तास झाला, भजे वगैरे चहा पाणी घेतलं मस्त. इथे चहा पाणी किंवा जेवण वगैरे नाश्त्याची सगळी सोय आहे, तुम्हाला जसं लागेल तसं आहे. आणि इकडे swimming सुद्धा आहे. माझ्या गावच्या resort मध्ये एंट्री घेताच लेफ्ट साईडने एका छान असं swimming पूल आहे. एक लहान मुलांसाठी टँक आहे आणि एक मोठ्या मुलांसाठी टँक. सुंदर प्लेस आहे ना, वाव. असा पूर्ण असा म्हणजे भारी लुक येतो इथला. काय
तर हे आहे resort चं एंट्री गेट आणि इथून पुढे तुम्हाला घरासारखं दिसत असेल तर ते आहे लॉजिंग, म्हणजे तुम्ही इथे स्टेसुद्धा करू शकता. कोकणी पद्धतीचे जसे घरं असतात तसेच हे स्टे हाऊस बांधलेले आहे. इथे तुम्हाला स्टे करायचं असेल तर पर नाईट 5000 रुपीज असे चार्जेस आहे. सो थोडे कॉस्टली आहे, बट खूप सुंदर असं resort आहे. तुमचं वर्थ आहे, तुम्हाला जर इथे राहायचं असेल तर खूप छान आहे.
कारण की आम्ही kankvali त राहतो, सो एकंदरीत आम्हाला जाणं येणं एकदम सोयीस्कर पडतं.
आपण कुठे आलोय श्रेयू?
mamachogaon.
mamachogaon. तर तुम्ही एंट्री गेटमधून एंटर केल्यानंतर इकडे उजव्या हातावर जायचं. सो इकडे सर्वप्रथम तुम्हाला दर्शन घ्यावं लागणार साई मंदिराचं. इकडे आहे छान साई मंदिर. तर अगोदर पहिले नव्हतं, जेव्हा आम्ही आलो होतो ना 4-5 वर्ष अगोदर यायचो तेव्हा साई मंदिरचं कन्स्ट्रक्शन व्हायचं होतं, पण हल्ली आता 2-3 वर्ष झाली इथे साई मंदिराचं कन्स्ट्रक्शन झालं आहे. सो चला साई मंदिराचं तुम्हाला दर्शन घडवते. Let's go. तर हे आहे साईबाबाचं मंदिर. खूप मोठं असं मंदिर आहे आणि खूप असा भव्य असा परिसर आहे. खूप छान ग्रीनरी आहे, खूप छान. म्हणजे तुम्ही कधी पण या इथं काय म्हणते डबा पार्टी करायला family सोबत, with friends, any time you enjoy always. कारण की मी नेहमी आले ना, नेहमीच एन्जॉय करते इथं आल्यानंतर, खूप सुंदर वाटते. तर इथे फोटोसुद्धा आहे साईबाबांचा, तर बघू शकता तुम्ही. आणि एवढं सुंदर याचं कन्स्ट्रक्शन केलं आहे ना, पूर्ण ओव्हरऑल जे कन्स्ट्रक्शन आहे ते खूप सुंदर केलेलं आहे. आणि पूर्ण असं मंदिराचं घुमट वगैरे पूर्ण असं जे अर्थ टचमध्ये जे असतं ना सगळं वुडनमध्ये सगळं असं कलरिंग वगैरे आहे त्याचं, चिऱ्यामध्ये बांधकाम आहे याचं. सो खूप सुंदर वाटत आहे. सो चला let's go. तर आता आपण जात आहे मंदिराकडे. सो चला. सुंदर असा परिसर आहे. पायऱ्या चढल्यानंतर अजून पायऱ्या सुद्धा आहे वरती. खूप छान असं मंदिर आहे, तुम्हाला दाखवते. अप्रतिम बघा किती सुंदर असं वाटतं, राजवाडा आहे हा एकदम, असं वाटत असं फील येतो एकदम राजवाड्यासारखा, <laughs> शनिवार वाडासारखं. जसं पुण्याला शनिवार वाडा वगैरे कसं आहे त्या टाईप असा एक फील येतो या साई मंदिराचा. साई मंदिर ते आता लॉक लागलेलं आहे. दर्शनाची वेळ असते त्याची, काहीतरी वेळ असते नेमकी, जे दर्शनाची वेळ असते तो लॉक लागलेला आहे, त्याच्यामुळे आत नाही जाणे आपण. आता आपण बाहेरूनच दर्शन घेऊन घेऊ देवाचे. तर आता आपण बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे कारण की लॉक आहे.
तर इथे नाही का हितेश माझी छान व्हिडिओ शूटिंग करत आहे, तर एकदम क्वीन असल्याचा असा फील येत आहे आणि असं वाटत आहे की मी एखाद्या राजवाड्यात मस्त अशी राणी म्हणून अशी उभी आहे. सो इथून खूप सुंदर असा व्ह्यू येत होता, त्याच्यामुळे हितेशनी पूर्ण असा व्हिडिओ गोल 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 फिरवला आणि माझी व्हिडिओ शूटिंग घेतली. खूप सुंदर असं मंदिर आहे, खूपच छान.
हे आहे ओव्हरऑल पूर्ण साई मंदिराचं लुक. बघू शकता किती सुंदर असं लुक येते साई मंदिराचं.
असं वाटतं ते पूर्ण राजवाडा आहे साईबाबाचा. सो इथून आता आम्ही बाहेर निघत आहे आणि नेक्स्ट तुम्हाला दाखवते की अजून काय आहे इथं बघण्यासारखं. बघण्यासारखं भरपूर आहे इथे, जेवढं दाखवाल तेवढं कमीच कमी आहे, कारण की इकडे ओव्हरऑल आहे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी, family सोबत फिरण्यासाठी, प्लस टाईम स्पेंड करण्यासाठी. नेक्स्ट आपण इथून अजून राईट टर्न घेणार आहे एक. इकडे लेफ्ट घेतलं की swimming पूल आहे आणि इकडे राईट घेतलं की अजून एक छान न्यू प्लेस आहे, मीन्स बागेसारखं आहे असं तुम्ही बसण्यासाठी विसावा टाईप आहे.
इकडे नाही, इकडे इकडे सगळ्यांना राईट लावा.
तर इथे एक छान दोन मोठे मोठे जिराफ लावलेले आहेत, तिथे तुम्ही फोटोसुद्धा काढू शकता. प्लस असे छान स्वच्छ सुंदर असे रोड आहे अमेरिकेसारखे. <laughs> असं वाटतं ते अमेरिकेमध्ये आला आहे ना इथे.
छान आहे ना?
हां.
रोज झाडं क्लीन करत असतात ना रोडवर.
हां. आणि अजून हितेशला काही माहिती माहीत आहे याबद्दल? काही माहीत?
काही बेसिक नाही, हे काय बांधलं, पर्सनल प्रॉपर्टी आहे.
पर्सनल प्रॉपर्टी आहे ना. सो इथे सुंदर सुंदर झाडं आहे, अशी ग्रीनरी खूप सुंदर आहे काजूची वगैरे, आणि वेली पहा किती छान आहे.
हो सगळं.
आणि इकडे पूर्ण विसाव्यासाठी जागा आहे. आणि ते थ्री इडियट्स आहे ना, थ्री इडियट्स आपण पिक्चर पाहिला, त्याच्या सीट्स पण आहे तिथे, <laughs> आपण फोटो काढू शकतो. आणि विसावा आहे, छान बसू शकतो इथे. टिफिन वगैरे काय काय वॉटेवर तुम्ही खाऊ शकता.
मामा, इथे काढूया आपण एक शॉर्ट.
हां, लहान मुलांसाठी नाही का गार्डनसुद्धा आहे. जर तुमच्यासोबत लहान मुलं असतील तर इथं बेस्ट गार्डन आहे. सगळी खेळणी आहे इथे, घसरगुंडीपासून सीसॉपासून whatever you want to do, झुले वगैरे सगळं सगळं सगळं.
Go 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 go.
पाय टेको, पाय टेको. हां, व्हेरी गुड श्रेयांश.
त्याच निमित्तानं ते साफ तर झालं.
सुंदर असं गार्डन आहे आणि गार्डनमध्ये श्रेयांश आणि हितेश मस्त आराम करत आहे, खेळत आहे. श्रेयांश आमचं थांबत नाही, तो आमचा खेळणं चालू असते. आणि इकडे छान मुलांसाठी मस्त खेळायला सीसॉ वगैरे भरपूर काही आहे. आणि इकडून साई मंदिर पण दिसते. दाखवासाठी भरपूर आहे इथे. काय काय कवर करणार काही समजत नाही. ये श्रेयांश, पण नेमकं नेमकं तुम्हाला कवर करते काय काय जे दाखवण्यासारखं आहे ते, हो ना.
दोन पाय.
कसे बसले आहे दोघं बाप लेका, चुटूर मुटूर चुटूर मुटूर.
हो, रुतते गवत ते.
All is well,
शेव चप्पल घाल, गवत रुतते.
all is well की भैया, ऑल is वेल.
इकडे. हा,
हे जामाचं झाड आहे, हे आहे चिक्कूचे भरपूर झाड आहे ना इथे. आणि याला तेवढे चिक्कू लागलेले आहे आणि तोडता नाही येतात. आणि पिकाचे सुद्धा आहे काही काही, आणि पिकाचेच आहे.
ते सगळे पिकाचे.
एवढे लटलट लागलेले आहे चिक्कू, काय विचारू नका. हे बघा,
अप्रतिम चिकूचं झाड. आमची आता अजूनही उजवी बाजूच चालू आहे फिरणं आतापर्यंत आणि उजव्या बाजूकडून आम्ही आता इकडे जात आहे.
इकडे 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 शिव, इकडे मम्माच्या मागे माझ्या मागे.
उजवीच बाजू दाखवणार आहे. त्याच्या पुढे आता नवीन छान एक झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. चला, असं पिक्चर टाईप वाटते हा. इथं तुम्ही असं पिक्चरचं शूट पण करू शकता, एवढं भारी आहे. चिक्कूचे झाड आहे, कोकमचे झाड आहे, काय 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 वेगवेगळी झाडे आहे, नवीन नवीन काही नावं काही माहीत नाही, बट खूप सुंदर खूप सुंदर झाड आहे.
ये रे शिव.
तर हे थोडं नवीन झालं आहे. वाव, काय रोड आहे. आहा, इथूनच धावत धावत यायचं, मस्त शूट करायचं.
हळू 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 हळू
इथं तुम्ही नाही का प्री वेडिंग शूट पण करू शकता. एवढं जबरदस्त वाटणार ना प्री वेडिंग शूट. आहा हा, खूप सुंदर. माझा श्रेयांश धावत धावत जा जा श्री ग
हळू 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 हळू. तोंड बिंड फुटून का?
वर आलो आहे. इथून तुम्ही पूर्ण एक व्ह्यू दाखवते तुम्हाला, मागचा जो पूर्ण व्ह्यू आहे. इकडून जेव्हा सनराईज होतो तेव्हाचा जो लुक आहे तो अप्रतिम आणि अतिशय सुंदर असा आहे. आणि हे आहे आठवण. आणि इकडून आता आम्ही इकडे जाणार आहे. हे राईट साईडनीच आहे, हे राईट साईडच आहे. रोड आहे त्याची सगळी राईट साईड आता आम्ही पाहत आहे. मग तुम्हाला लेफ्ट साईड दाखवू. सो आम्ही आता राईट साईडने इकडून आता येस, इकडे वरती तुम्हाला छान terrace view, light house type, light house type आहे. <laughs> छान असं पायऱ्या आहे.
एक मिनिट, मम्माला जायचं. अरे बाबा, मम्माला मग.
इथून सगळा व्ह्यू दिसणार. ते काहीतरी नवीन कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, काय माहीत नाही काय आहे. इकडे पाहण्यासाठी तुम्हाला असं पूर्ण एक होल दिवस मस्त वाटणार राहायला.
हा मामा,
हाय, लाईट हाऊस टाईप आहे ना.
झाडाच्या मध्ये.
हे आहे आठवण. याच्यामध्ये फक्त भिंती भिंती आहे आणि असं वरून तुम्हाला व्ह्यू बघता येणार. हा वाला जो इकडचा व्ह्यू आहे ना, माउंटन व्ह्यू, तो इकडून बघता येणार. इकडे सनराईज होणार की सनसेट होणार हितेश?
आता इकडे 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 पण राईट.
हे बघ, इकडून तुम्हाला अशा पायऱ्या आहे, या पायऱ्यावरून असं चढायचं आणि इकडून असं असं पूर्ण फिरायचं किल्ल्यासारखं. जर किल्ला कसा असतो आपला एखादा sindhudurgचा तसा टाईप.